नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे, गवारीची सुकी भाजी. खूप सुंदर लागते, तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर सुरुवात करूया. आता इथं पहिल्यांदा मी गवारी जी आहे ती निवडून घेतलेली आहे. यानंतर गवारी मी दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. याच्यानंतर मी गवारीमध्ये अंदाजे पाणी घालणार आहे, कारण आपल्याला गवारी जी आहे ती शिजवून घ्यायची आहे. त्याचबरोबर याच्यानंतर मी अंदाजानुसार मीठ घालणार आहे चवीप्रमाणे. त्याचबरोबर मी इथं अर्धा चमचा हळद घालणार आहे. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते चमच्याने एका. आता गवारी मी ही आहे ती मी शिजण्याकरता ठेवून देणार आहे. गवारी जी आहे ती आपल्याला एक दहा ते बारा मिनिट मीडियम गॅसवर शिजवून घ्यायची आहे. तर याच्यानंतर मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, का बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता. आता गवारी इथं आपली शिजवून झालेली आहे. याच्यानंतर कढईमध्ये मी इथं तेल घालणार आहे. आता यामध्ये पहिल्यांदा मी अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी भाजून झाली की याच्यानंतर मी कढीपत्ता घालणार आहे. याच्यानंतर मी अर्धा चमचा जिरं घालणार आहे. त्याचबरोबर मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घालणार आहे. लसूण जो आहे तो तेलामध्ये आपल्याला चांगला परतवून घ्यायचा आहे. याच्यानंतर जो बारीक चिरलेला टोमॅटो आहे तो घालणार आहे मी. टोमॅटोसुद्धा तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. हे सगळं व्यवस्थित आपल्याला तेलामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे. याच्यानंतर मी अर्धा चमचा इथं हळद घालणार आहे. अर्धा चमचा गरम मसाला पावडर घालणार आहे.
तर हे सुद्धा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर याच्यानंतर मी कांदा लसूण मसाला घालते. तर इथं मी कांदा लसूण मसाला दोन ते अडीच चमचे घातलेला आहे. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा लसूण मसाला जो आहे तो पण तेलामध्ये आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर गवारी जी आहे शिजलेली ती याच्यामध्ये मी घालणार आहे. तर गवारी जी आहे ती आपल्याला मस्त अशी परतून घ्यायची आहे. व्यवस्थित ही गवारी मिक्स करून घेणार आहे पहिल्यांदा. आता याच्यानंतर मी इथं शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. शेंगदाण्याचं कूट थोडं मोठं वाटून घेतलेलं आहे मी, एकदम बारीक नाही घ्यायचा. इथे मी चार चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुटाने गवारी खूप सुंदर लागते. ते व्यवस्थित मी पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. आता याच्यानंतर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. आता याच्यावर मी झाकण ठेवणार आहे मीडियम गॅसवर पाच मिनिटासाठी. तर पाच मिनटं झालेली आहेत. हे बघा, गवारी आपली पुन्हा एकदा परतून घेणार आहे मी. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचे. आता पुन्हा एकदा मी झाकण ठेवणार आहे. आता गॅस कमी करून ठेवणार आहे मी एक सात ते आठ मिनटासाठी. हे बघा, मस्त असं गवारीला आता तेल सुटलेलं आहे आणि गवारी आपली इथं खाण्यासाठी तयार झालेली आहे. मस्त अशी ही चमचमीत गवारीची भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, टिफिनसाठी बनवू शकता. आता इथं मी एका प्लेटमध्ये सर्व करणार आहे. खूप सुंदर लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा.
माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.